आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
प्राण गेले तरी ठिय्या आंदोलन थांबवणार नाही: वैभवी पाटणे. 11 दिवस आंदोलन, वन विभागाकडे आरोपींचा कबुलीनामा. खेड तालुक्यातील मिर्ले गावातील देवरहाटीमधील झाडे तोडून मंदिर जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न तात्काळ थांबवून दोषींविरोधात कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी करत मौजे खोपी तांबडवाडी येथील श्रीमती वैभवी विजय पाटणे यांनी खेड तहसीलदार कार्यालय आवारात मंगळवार दिनांक 18 पासून सुरू केलेले ठिय्या आंदोलन त्यांनी 12व्या दिवशी देखील सुरू ठेवले आहे. शुक्रवार दिनांक 28 रोजी पाटणे म्हणाल्या, ज्यांनी सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून विनापरवानगी देवरहाटीतील झाडे तोडली त्यापैकी काहींनी वन विभागाकडे गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यामुळे आता सरकारचे अधिकारी खेड तहसीलदार सरकारी मंदिर तोडून जबरदस्तीने अतिक्रमण करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई करेपर्यंत ठिय्या आंदोलन करणार आहे, असे त्या म्हणाल्या. श्रीमती पाटणे म्हणाल्या, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत पोलीस व प्रशासनाविरोधातील ठिय्या आंदोलन सुरू ठेवण्यात येईल. मी 26 जानेवारी 2025 रोजी मी उपोषण करताना पोलिसांनी बळाचा वापर करून उपोषण स्थानावरून मला रुग्णालयात नेऊन उपोषण सोडण्यास भाग पाडले. मौजे मिर्ले येथील भूमापन क्रमांक उपविभाग 84 क्षेत्र 1 एकर 29 गुंठे या जमीन मिळकतीमध्ये ग्रामदेवता झोलाई देवीचा मूर्त्या मूळ जागेवर होत्या, त्या तशा बसवणे, त्याचप्रमाणे 13 जणांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा. त्यामध्ये देवरहाटीमधील जी झाडे तोडली व विकली त्याबाबत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात यावा. ग्रामदेवता झोलाई देवीच्या जीर्णोद्धारासाठी सर्व प्रकारच्या शासनाच्या परवानगी घेऊन करण्यात याव्यात. त्याचबरोबर 6 गावातील सर्व समाजातील लोकांना सहभाग घेऊन धर्मदाय आयुक्त रत्नागिरी यांच्याकडे ट्रस्ट नोंदवून ग्रामदेवता झोलाई देवीला मिळणाऱ्या दानाची रक्कम ट्रस्टच्या बँकेत खाते उघडून जमा कराव्यात आदी मागण्या आहेत. तहसीलदार सुधीर सोनवणे यांनी माझ्या निवेदनाची दखल घेऊन दोन्ही पत्रावर शेरा अथवा अभिप्राय देऊन संबंधितांना आदेश दिले होते. मात्र त्या आदेशाला केराची टोपली दाखवून मौजे मिर्ले येथील तलाठी व मंडळ अधिकारी यांनी येथील जमिनीची सर्वे नंबर 79, 13 व 84 या जमिनीवर देवरहाटी तोडून इमारतीचे बांधकाम देखील सुरू होऊ दिले आहे. तलाठी मंडल अधिकारी यांनी त्याकडे दुर्लक्ष केले आहे. परंतु माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने तहसीलदार सोनवणे यांनी वन विभागाला दिलेल्या पत्रानुसार कारवाई झाली आहे. त्यानुसार देवरहाटीमधील झालेल्या वृक्षतोड संदर्भात वन अधिकारी सुरेश उपरे यांनी महसूल व वन कर्मचारी यांचा संयुक्त पाहणी करून अहवाल परिक्षेत्र वन अधिकारी दापोली यांना दिला आहे. त्या अहवालाची प्रत माहिती अधिकारात आम्हाला मिळाली असून देवराहाटीमधील झाडे तोडल्याचा गुन्हा तिघांनी मान्य केला असल्याचे नमूद आहे. वृक्षतोड करणाऱ्यांनी गुन्हा मान्य केल्याने त्यांच्यावर दंडात्मक कारवाईचे आदेश देखील परिक्षेत्र वन अधिकारी दापोली प्र. ग. पाटील यांनी दिले आहेत. त्यामुळे आता खेडचे तहसील सुधीर सोनवणे बेकायदेशीर पद्धतीने सरकारी देवराहाटीमध्ये मंदिर बांधकाम करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई करणार का हे पाहावे लागणार आहे. जोपर्यंत दिनांक 26 जानेवारी रोजी मी सुरू केलेल्या उपोषणाप्रसंगी माझ्यावर जबरदस्ती करून उपोषण सोडण्यास भाग पाडणाऱ्या महिला पोलीस कर्मचारी व पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही व माझ्या मागण्यांची दखल जोपर्यंत जिल्हाधिकारी, वन विभाग व पोलीस यांचे वरिष्ठ अधिकारी दखल घेत नाहीत तोपर्यंत मी ठिय्या आंदोलन सुरू ठेवणार आहे, असे श्रीमती पाटणे यांनी सांगितले.